हा, इथे इथे गणपतीचं मंदिर आहे. सर्वांना माझा तर आज मी आली आहे काळाराम मंदिर इथे. हे पंचवटीत इथे आहे. तर तुम्ही बघू शकता काळाराम मंदिर खूप सुप्रसिद्ध मंदिर आहे. तर चला मी तुम्हाला मध्ये दाखवते. चला, हां, तुम्ही बघू शकता गर्दी पण राहते मंदिरात. तर इथून खूप बाहेरून गावी लोक बघायला येतात का इथे कसं आहे बुवा नाही का रामाची मूर्ती वगैरे. तर तुम्ही बघा पुढे, मी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही इकडे बघू शकतात हे हनुमानाचं मंदिर आहे. तर ही एंट्री अशी आहे समोरून, बघा बघू शकता किती सुरेख मंदिर आहे आणि त्यावर डिझाईन पण किती कोरीव एकदम बारीक केली आहे बघा. तर बघा तुम्ही बघू शकता खूप गर्दी पण असते इथे, सगळे खूप लांबून लांबून दर्शनाला येतात. तर चला, मध्ये जास्त अलाउड नाही आहे मूर्तीच्या इथे फोटो काढणं किंवा व्हिडिओ काढणं, म्हणून आम्ही आता खाली आलो. तर तुम्ही बघा खूप सुंदर मंदिर आहे बघा इकडे हे पूर्ण. चला आम्ही पुढचं दाखवते मी तुला. मग पुन्हा प्रदक्षिणा पण घालायची आहे. जेव्हा पालखी निघते तेव्हा ही पालखी पण काढली जाते. तर इथे इथे गणपतीचं मंदिर आहे छोटं. बघ हे पूर्ण दाखवत आहे हा वाडा वगैरे असा नाही का. आणि तुम्ही हा जो वाडा बघताय मध्ये इथे सगळे ब्राह्मण लोक राहतात आणि त्यांनी हे बघा हे पूर्ण ऑफिस पण आहे आणि ट्रस्ट पण आहे तिथे. आणि इथे देणगी काउंटर आहे. तर आणि इथे एक छोटासा वाडा आहे, तर इथे मध्ये लोक पण राहतात. तर मध्ये खूप जुना वाडा आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. चला इथे मोठी तुळस, किती मोठी तुळस आहे बघा. आणि इथे ही छोटंसं दत्ताचं मंदिर आहे, दत्ताची मूर्ती, इथे हनुमानजीचं. माझ्यासोबत होती आहे ती पण. चला मी पुढचं साहित्य इथे काय काय मिळतं युनिक मी सगळं दाखवते तुम्हाला. इथे सगळ्या अशा पितळी गोष्टी सगळ्या मिळतात, सगळ्या तुम्हाला जे बघितलं म्हणजे एकदम जुने दिवे आणि परत मूर्ती आहे. आणि हे बघा इथे ही कृष्णाची मूर्ती आहे, दिवे मोठे मोठे. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे, पिंड आहे, गणपती आहे. हे बघा बघा तुम्ही इथं अ, इथे सगळं देवाचं सामान, फुलं वगैरे सगळं मिळतं. इथे ताट वगैरे सर्व जवळ आहे, बघ- बघू शकता तुम्ही, ताट वगैरे सर्व मिळतं. अ, तर आता आपण कपालेश्वरी मंदिर चाललोय, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मी गाडी चालवतीये, अ, साई शूट करतोय आणि पूर्वा मागे कपालेश्वरी मंदिर आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर भरपूर जणांना माहीत असेल का कपालेश्वर मंदिर, तरी मी तुम्हाला दाखवते. म्हटलं चला दाखव. तर तुम्हाला मंदिर छोटे छोटे खूप मंदिर आहे इथे. तर तुम्हाला बघा अ, इथे छोटे छोटे म पिंड आणि नंदी दिसेल. अ, एक वैशिष्ट्य आहे या मंदिराचं, तुम्हाला मध्ये नंदी नाही दिसणार, तर अ, त्याचं मी नंतर सांगेल तुम्हाला. इथे नंदी आहे बघा तुम्ही,
जे बोले.
ते मोठा महादेवांचा फोटो आहे. अ, इथे पण एक पिंड आहे बघा तुम्ही. आणि इकडे या, ते मग नागदेवचं मंदिर आहे आणि इथे हनुमानजीचं मंदिर आहे. आणि इथून जेव्हा सगळं स्नान स्नान चालू असतं ना, तेव्हा इथून बघा, इथे नंदीच्या तोंडातून इथे सगळे इथून सगळे तीर्थ घेतात, सगळे इथून तीर्थ अजून एक इथे एक परत भे- नंदीचं. तर माझा हा छोटा प्रयत्न होता तुम्हाला मंदिर वगैरे दाखवायचा. तर म्हटलं आज मला वाटलं तुम्हाला दा- दाखवावं मंदिर, म्हणून मी आता काय मंदिर दाखवलं आणि आता कपालेश्वर दाखवलं. तर आता आम्ही घरी चाललो. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.